सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे पस्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. चंद्रानं शशीचा रेल्वेखाली जाता जाता जीव वाचवला आणि तिथेच दोघांची भांडणंसुद्धा सुरू झाली. आता मिथून आणि सूरज तिथून तर पळाले आणि ते थेट सल्याच्या गँगमध्ये जाऊन मिळाले. मुंबईमध्ये खूप साऱ्या गँग असतात, गँगची काही कमी नसते आणि असं गँग म्हटलं की हे असंच असतं. या गँगमध्ये खटकलं की दुसरी गँग पकडायची. आणि आता पुन्हा त्यांना रवी शेठच्या गँगमध्ये थारा मिळणार नव्हता हे त्यांना माहीत होतं, कारण चुकून जरी ते पुन्हा त्यांच्या हातात सापडले तर मंदिराचं दार उघडणार होतं त्या दोघांसाठी आणि त्यांचा मृत्यू निश्चित होता. मग चंद्रा त्या पिस्तूलला घाबरून म्हणाले, ए काय आहे ते आणि असा कसा आवाज आला? शशी म्हणाला, घे ना, बघायचं आहे का तुला तर बघ, पण यातली गोळी जर शरीरात गेली ना तर पाणीसुद्धा मागू देत नाही, घे ना बघ. आणि चंद्रा म्हणाली, नको नको, ते तुलाच ठेव, कुठं कुठं खटका बसवलाय तिला, मला काही पण कळत नाही, उगीच माझ्या हातनं कुणाचा तरी जीव जायचा. आणि शशी म्हणाला, कुणाचा कशाला, आता तुझाच गेला असता. इतक्यात चंदू शेठची मुलगी रडायला लागली आणि शशीला म्हणाली, शशी म्हणाला, रडू नकोस, तू सेफ आहेस आता. आणि चंद्रा तिला धीर देत म्हणाली, रडू नकोस ग, असल्यांना घाबरायचं नसतं, तू तुझ्याकडे काहीतरी ठेवत जा की तुझ्या संरक्षणासाठी. ती मुलगी शशीला हात जोडून म्हणाली, मी तुमच्या पाया पडते, मला माझ्या घरी सोडा, माझं लग्न जमलं आहे. माझ्या सासरच्यांना जर कळलं की मी रात्रभर घरी नाही तर खूप मोठा अनर्थ घडेल, माझं लग्न मोडेल. शशी म्हणाला, ओके चल बस गाडीत, कुणालाच कळणार नाही की तुझ्यासोबत काय झालं होतं. दिवस उगवायच्या आत तू तुझ्या घरी असशील आणि तुझ्या सासरच्यांनासुद्धा काही कळणार नाही. असं म्हणून शशी पुढं निघाला आणि मग ती मुलगी त्याच्या मागे निघाली आणि तो चंद्राला चल असं म्हणालाच नाही. ती अजूनही तिथेच उभा राहिली होती. मग शशीच्या मनात काय आलं कुणास ठाऊक. तो थांबला आणि मागे वळून म्हणाला, आता तुला वेगळं सांगावं लागेल का, तू सुद्धा चल.
तशी चंद्रा म्हणाली, थांब थांब असं म्हणून ती तिची चप्पल आणायला गाडीत गेली आणि चप्पल घेऊन परत आली. पुन्हा रूळजवळ गेली, थांबली तिथं आणि तिनं शशीचा बूट खेचून बाहेर काढायला प्रयत्न करू लागली. अगदी हलवून हलवून प्रयत्न करत होती आणि तो काहीच न कळून म्हणाला, आता काय करतेस, चल पटकन. ती म्हणाली, थोडं थांब. आणि शेवटी खूप प्रयत्न करून तिनं तो बूट काढला आणि शशीला देत म्हणाली, हा घे तुझा बूट. आणि शशी तिच्याकडे थक्क होऊन बघत म्हणाला, काय गरज होती का याची, माझ्याकडे असे चिकार बूट आहेत. आणि आता इतका हलवून हलवून बूट काढला आणि हा असा म्हणतोय का, म्हणून चंद्राला राग आला आणि ती म्हणाली, असं का, मग मर असं म्हणून तिनं त्याचा बूट लांब फेकून दिला आणि म्हणाली, चल. आणि पुन्हा शशीनं तिच्याकडे असं काही पाहिलं की काय विचित्र मुलगी आहे ही असं वाटून बघू लागला. मग त्या दोघीही पाठीमागं बसल्या आणि शशी गाडी चालवत होता. मग चंदूशेठच्या मुलीला तिच्या घरी सुखरूप पोहोच केली आणि चंदूशेठने शशीचे पाय पकडून त्याचे आभार मानले आणि तो खूप घाबरला होता. त्याच्या मुलीसोबत काय होईल म्हणून फारच अस्वस्थ झाला होता. आणि शशी त्याला म्हणाला, चंदूशेठ एक लक्षात ठेवा, हे जे काही केलंय ते बाबांच्या सांगण्यावरून नक्कीच नाही, त्यामुळे बाबांचं नाव कुठेही बदनाम होता कामा नये. सूरज आणि मिथून फितूर झाले आहेत आमच्या गँगला. आणि चंदू शेठ म्हणाले, नाही नाही, मी कुठेच रवी शेठचं नाव घेणार नाही, त्यांच्यासारखा देव माणूस कुठेच सापडणार नाही असं म्हणून सारखं सारखं तो शशीचे आभार मानत होता. मग शशी पुन्हा गाडीत बसला आणि गाडी सुरू झाली. चंद्रा आताही मागच बसली होती. शशीसुद्धा तिला पुढे ये असं म्हणाला नाही आणि तिची गाडी थंड हवेच्या झुळकीनं पुन्हा झोप लागली. मग शशी चंद्राला म्हणाला, तुला कुठं सोडू सांग, आणि तू अजून गेली नाही का, आणि त्या रेल्वेमध्ये काय करत होतीस, असं तो तिला एकटाच विचारत होता. आणि त्याच्या लक्षात आलं की तो एकटाच बडबडतोय, ती काहीच बोलत नव्हती. आणि त्यानं मागे वळून पाहिलं तर ती झोपली होती. मग शेवटी तो तिला घेऊन पुन्हा त्याच्या अड्ड्यावर आला आणि गाडी थांबवली आणि तिला म्हणाला, उठ. पण ती गाढ झोपली होती. मग पुन्हा तिला उचलून घेऊन आत आला. तिला खाटावर ठेवताना तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्याच्या शर्टच्या बटनात अडकलं आणि जसा हिसका बसला तसं तुटलं आणि चंद्रा जागी झाली.
त्याला तिच्या इतक्या जवळ बघून ती म्हणाली, ए काय करतोस तू, चल मागं हो. आणि हे काय, माझं मंगळसूत्र तोडलंस का? आणि शशी म्हणाला, मी नाही तोडलं, ते चुकून शर्टच्या बटनात अडकलं आणि तुटलं. आणि चंद्रा त्याला दम देत म्हणाली, खोटं बोलू नकोस, मला कळतात तुम्हा पुरुषांची नाटकं. शशीला आता तिचा जरा रागच आला आणि म्हणाला, आत्ता हिच्या आईला, ए तू गप्प बस हां, नाहीतर बघच, आत्ताच्या आत्ता तुला इथून हाकलून देईल, चल चालती हो इथून. आणि आता चंद्रा म्हणाली, चालती हो काय चालती हो, इतक्या रात्री मी कुठं जाणार, मी नाही इथनं जाणार, मी इथंच थांबणार. आणि शशी म्हणाला, मग त्या बंद रेल्वेमध्ये काय करत होतीस? आणि ती म्हणाली, तुझ्या त्या दिलीप कुमारनं त्या डब्यात बसवलं आणि म्हणाला हीच तिकडं गाडी जाईल आणि या गाडीतनं उतरायचंच नाही, म्हणून मी गाडी हलायची वाट बघत होते. सगळे उतरून गेले पण गाडी काही हलली नाही. आणि होय र, आता ती हलून गेली असेल का? तसा शशी आता हसायला लागला आणि म्हणाला, अगं ए बावळट, ती गाडी कॅन्सल झाली तर कशी जाईल? नाही म्हणजे दिलीप कुमारनं तुला करेक्ट गाडीत बसवली होती, पण त्यानंतर ती कॅन्सल झाली असेल तर तो तरी काय करेल? आणि दुसरी गाडी सोडली असणार आहे आणि ती निघून पण गेली, आणि तू आहेस की अजूनही तीच गाडी हलायची वाट बघतेस काय? अशानं आठ दिवस एका जागीच गाडी थांबली तरी ती हलणार नाही आणि तू जागच्या जागी थांबलेली. तुला काही कळत नाही का गं? पहिल्यांदाच मुंबईला आलीस का? आणि चंद्रा ओशाळून म्हणाली, हो, मला नाहीत कळत तसलं काही, आणि मी पहिल्यांदाच मुंबईला आली. त्या मसण्यानं खोटं लग्न करून इथं घेऊन आला मला. मग शशी म्हणाला, पण आता काय करशील? रात्रभर इथं थांब, पण उद्या काय करशील? चंद्रा म्हणाली, काय करू मला नाही माहीत. आणि शशी म्हणाला, ओके, तू माझा जीव वाचवलास ना, मग मी आता तुला वाऱ्यावर नाही सोडू शकत. तसं चंद्रानं त्याच्याकडे चकित होऊन बघितलं आणि म्हणाली, इतकी माणुसकी आहे होय तुझ्यात? आणि शशीनं चिडून तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, मग राक्षस दिसतोय का मी? आता झोप गुपचूप.
चंद्रा म्हणाली, तू इथंच राहतोस का? तुला दुसरं घर नाही का? आणि शशी म्हणाला, नाही, ही आमची कामाची जागा आहे. मी इथं राहत नाही, माझं दुसरंच एखादं घर आहे. आणि चंद्रा म्हणाली, मग असं मुलींना कामाच्या जागी कुणी आणतं का? घरी न्यायचंच की. आणि शशी उसळून म्हणाला, आता तुझा गृहप्रवेश करू का घरी नेऊन? मदत करतोय तुझी, वाजत गाजत लग्न करून नाही आणली तुला, जे तुला घरी घेऊन जायला. म्हणे घरी घेऊन जायचं. आणि आता चंद्राला राग आला आणि ती तोंड फुगवून गप्प बसली. मग शशी म्हणाला, जेवलीस का? चंद्रानं नाही म्हणून मान हलवली आणि म्हणाली, तू कुठं विचारलं जेवायला देऊ का म्हणून? शशी म्हणाला, तू ना खूप गळेपडू आहेस बघ, किती गळ्यात पडतेस एखाद्याच्या. आणि चंद्रा म्हणाली, त्या तुझ्या परवा गळ्यात पडलेल्या त्या मुलीसारखं म्हणायचं आहे का तुला? तर तसली मी अजिबात नाही, तसलं मला आवडत पण नाही. आणि शशी म्हणाला, तसलं म्हणजे कसलं ग? आणि चंद्रा म्हणाली, मला नाही माहीत. आणि तोंड वाकडं करून पुन्हा गप्प बसली. आणि शशी म्हणाला, लग्न झाले तुझं हां, आणि म्हणतेस काय मला नाही माहीत? कुणाला तरी खरं वाटेल का? लग्न काय असंच केलंस का? म्हणे मला नाही माहीत, उगीचच नाही माहीत असं म्हणते. आणि आता पुन्हा चंद्रा गप्प बसली, कारण तिचं लग्न तर झालं होतं, पण आता काय कसं असतं, तसलं म्हणजे कसलं हे अजून तिला माहीत नव्हतं. मग त्यानं बाहेर जाऊन इतक्या रात्री काय मिळते का ते बघितलं आणि तिला म्हणाला, इथेच थांब, मी आलो. आणि तिच्यासाठी एक बार पार्सल बिर्याणीचं पॅकेट घेऊन आला, तेवढंच मिळालं होतं. आणि तिला दिलं आणि म्हणाला, खा. आणि पहिल्यांदाच चंद्रानं इतकी चांगली बिर्याणी खाल्ली आणि ती खूप अधाशासारखी खात होती, कारण तिला खूप भूक लागली होती. आणि शशी तिच्याकडे फक्त बघत होता आणि खाता खाता तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि तिला तो तिच्याकडे टक लावून बघता बघतोय असं दिसलं आणि ती हातातला घास त्याच्यासमोर घेऊन जात म्हणाली, खाणार काय? आणि शशी तिच्याकडे बघायचं टाळून म्हणाला, नाही नको, खा तूच.
आणि चंद्रा तोंड वाकडं करत म्हणाली, मग बघतोच कशाला, तिकडे बघ की. मग तिचं खाणं होईपर्यंत शशीनं पुन्हा तिच्याकडं बघितलंच नाही. आपली सिगारेट पेटवली आणि झुरके मारत बसला. आणि मग ती सगळं खाऊन तृप्त होऊन म्हणाली, भात लय चांगला होता. तसं शशीनं तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, ए गावंढळ, अगं ती बिर्याणी होती, भात नव्हता. आणि चंद्रा म्हणाली, तांदळाचंच होतं ना, मग भातच की, त्यात काय एवढं. असं म्हणून तिनं हात धुतला. आणि शशीनं आता तोंड वाकडं केलं आणि तोंडामध्ये पुटपुटला, गाढवाला गुळाची चव काय. आणि त्यानं हात जोडला आणि तिला म्हणाला, आता झोप गप.